Malegaon तालुक्यामध्ये ढगफुटीसारखा पाऊस पडलाय. तालुक्यामधल्या Khalane इथं काल रात्री झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे शेतकऱ्याचा 4 एकरवरचा कांदा वाहून गेलाय. शेतातल्या पाईप, ठिबक संच तसंच इतर शेती उपयुक्त साहित्य सुद्धा पावसामध्ये वाहून गेलं. मात्र या ढगफुटीसारख्या पावसामुळे चक्क शेतामध्ये 5 फूट असा खोल खड्डाही पडलाय. तलाठी, कृषी अधिकारी आणि गावातले सरपंच, Police Patil यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केलेली आहे, भेट दिली आहे. शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या गावकऱ्यांनी केली आहे.
पूर्ण कांदा होतो बरं का इथं. जमीन होती ना सारखी लेवल,
तर नाशिकमधली ही दृश्य आहेत. Malegaon मध्ये ढगफुटीसारखा पाऊस पडलाय. एकाच ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालाय. अगदी कमी वेळामध्ये झालेला पाऊस, मात्र शेतामध्ये एवढा मोठा खड्डा पडलेला आहे. नुकसान भरपाईची आता शेतकऱ्याकडून मागणी होतीये.
पूर्ण कांदा होतो बरं का इथं. जमीन होती ना सारखी लेवल.
Zee 24 taas.